छत्रपती शिवाजी महाराज फिटनेस सेंटरचे उद्घाटन. शहापूर नगरपंचायत हद्दीतील प्रभाग क्रमांक सहा गोनेनगर येथे अत्याधुनिक वातानुकूलित जिम वास्तू आणि त्यामध्ये अत्याधुनिक जिम उपकरणे बसवण्याचे कार्य पूर्ण झाले असून छत्रपती शिवाजी महाराज फिटनेस सेंटर गोणेनगर लोकार्पण तथा उद्घाटन सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. लोकनेते शिवसेनेचे उपनेते निलेश भगवान सांबरे, शिवसेना ठाणे जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांच्या हस्ते गोणेनगर येथे छत्रपती शिवाजी महाराज फिटनेस सेंटरचे उद्घाटन व लोकार्पण करण्यात आले. नगरपंचायत नगरसेविका सौ विमल रघुनाथ पष्टे व हरेश रघुनाथ पष्टे, नगरपंचायत नगरसेवक तथा शहापूर विधानसभा अध्यक्ष जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक सहा येथे छत्रपती शिवाजी महाराज फिटनेस सेंटर उभारण्यात आले. या फिटनेस सेंटरमध्ये अत्याधुनिक जिम, वातानुकूलित व अत्याधुनिक साहित्य उपलब्ध करून देण्यात आले आहे. तरुणांना फिटनेस राखण्यासाठी महत्त्वाचे योगदान या फिटनेस सेंटरचे असणार आहे. या उद्घाटन सोहळा प्रसंगी शहापूर नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष तथा शिवसेना शहर प्रमुख विजयजी भगत, तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, संजय निमसे, काशीनाथ पष्टे, अरुण कासार, सुरेंद्र तेलवणे, योगिता धानके, रंजना उघडा, चिंतामण वेखंडे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, जिजाऊ संघटनेचे पदाधिकारी तथा गोणेनगरचे रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अत्यंत आनंद वाटतोय का जिजाऊच्या मार्फत एक चांगला कार्यकर्ता घडला गेला. हरीशजी पष्टे यांच्याकडे बघून का आल्यानंतर मुलगी मला स्वतः विचारते का नक्की आपण ठाण्यात आहेत का शहापूरमध्ये आहेत का, एवढे चांगले कॉन्क्रिटीकरण रस्ते. आणि आज इथे उद्घाटन झाल्यानंतर का बाबा ज्या उद्देशाने आदरणीय नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी जो निधी दिला नगरविकासचा, तो निधी सत्कारही लागला आणि चांगला उपक्रम. आपण सदृढ राहतोय पण तो आपला मतदारही राहिला पाहिजे किंवा या गावातील प्रत्येक नगरपंचायत हद्दीतील प्रत्येक व्यक्ती सदृढ राहिली पाहिजे, या दृष्टीने अत्यंत चांगली. इथे आतमध्ये आल्यावर कळलं की ए सी जिम आहे. आता हरीशजी बोलले का उद्या महिला आमच्या ताई मंडळी त्यांना दुपारसाठी राखीव वेळ ठेवला ठेवण्यात येईल, जेणेकरून आमची ताई सदृढ राहिली पाहिजे. कारण कोविड काळापासून आपण बघतोय का दररोजच अटॅकचं प्रमाण प्रचंड वाढतं आहे, माणसाच्या तब्येतीचा काही ठिकाणा राहिलेला नाही. अशा वेळेस समाज सदृढ होण्यासाठी एक चांगला उपक्रम हरीशजी पष्टे आणि विमलताईंनी घेतलेला आहे, त्याबद्दल मी या दोघांचा पण अभिनंदन करतो. आणि त्यांच्या पाठीशी ठामपणे असणारे आमचे मारुती राय यांच्या मार्फत निधी आला असेल असं मला नक्कीच खात्री वाटते शिंदे साहेबांकडून, त्यांचंही अभिनंदन करतो की एक चांगलं काम, चांगलं विकासात्मक काम, समाजाला गरज असलेलं काम उद्घाटन करण्यात आलं आणि त्याचा योग माझ्या हाती आला ते मला आनंद वाटतो.